स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, आज आपण ना एक खूप छान सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. तर आपण करतोय लोणचं, पण हे लोणचं जरा वेगळं आहे कारण हे गोड लोणचं आहे, कैरीचं गोड लोणचं. अगदी झटकन होतं, खूप बेसिक साहित्य लागतं. तर इथे मी घेतले आहे साधारण 200 ते 250 ग्राम इतकी कैरी. एकच कैरी आहे पण मोठी होती तर ती 250 ग्राम भरलेली आहे, म्हणजे 1 कपच्या थोडं वर. आणि याच्यासाठी 1 टेबलस्पून इतकं तिखट आणि 2 टेबलस्पून इतकं काळं मीठ. तर ह्या कैरीच्या मी छान फोडी करून घेतल्या आहे. फोडी करण्याच्या आधी 2 ते 3 तास मी कैरी छान पाण्यात बुडवून ठेवलेली होती, व्यवस्थित धुवून घेतली आहे, त्याच्यावरचा चीक निघून जायला हवा. आणि त्याच्यानंतर तिला छान कोरडं करून घेतलं आणि मग फोडी केलेल्या आहे. मी हे थोड्या प्रमाणात करत असल्यामुळे फोडी बारीक केली आहे, तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर फोडी मोठ्या करा. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून तिखट घातलं आहे आणि 2 टेबलस्पून इतकं मीठ घातलं आहे आणि चमच्याने मी ते एकत्र करते, हात लावायचा नाही आहे लोणच्याला. आणि मुख्य म्हणजे पाण्याचा अंश पण लागता कामा नये, त्यामुळे एकदम व्यवस्थित करायचं आहे. कोरडी कैरी असायला हवी, भांडी छान कोरडी असायला हवी, काचेच्या भांड्यात करा शक्यतो आणि व्यवस्थित चमच्यानी वगैरे मिक्स करायचं आहे आपल्याला हे. तर हे छान एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि याला एक दिवस असंच मुरू देणार आहे छानपैकी, म्हणजे याला मस्त रस सुटतो. तर आपण हे दुसऱ्या दिवशी बघूया. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे बघितलं आहे तर याला मस्त मीठ आणि तिखटामुळे छान पाणी सुटलेलं आहे, रस सुटलेला आहे आणि खूप सुंदर दिसतं हे लोणचं. असंच खावंसं वाटतंय खरं तर, पण आपण करतोय गोड लोणचं. तर आता आपण याच्यामध्ये काय घालणार आहे, तर थोडीशी मी ना साखर घालणार आहे. ही 1/3 कपच्या थोडी कमी आहे, म्हणजे साधारण 1/4 कप तुम्ही घालू शकता. 1/4 कप साखर घालायची आहे. तर तुम्ही म्हणा साखर का, तर साखरेनी या लोणच्याला मस्त रस सुटतो, त्यामुळे साखर घालणं जरुरी आहे. आणि आपण अर्धा कप इतका गूळ घालणार आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा ऑर्गॅनिक गूळ नाही आहे, आपला साधा कोल्हापुरी गूळ आहे. तर त्यामुळे हा घालायचा आहे अर्धा कप. आणि नुसता गूळ घातला तर काय होतं की फोडी चिवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडी साखर घालायची, म्हणजे लोणच्याला रस पण खूप छान सुटतो आणि चिवट होत नाहीत फोडी. त्यामुळे साखर आणि गूळ असं मिक्स करून घालायचं आहे. पण गुळाचं प्रमाण मी जास्त घेतलं आहे आणि साखरेचं कमी. तर म्हणजे साधारण 1 ते सव्वा कप इतक्या जर लोणच्याच्या फोडी आहे तर साधारण तेवढंच मी 1 कपा इतकं गूळ आणि साखर मिसळून घातलेलं आहे. तर आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे, कारण याला थोडं मुरू द्यावं लागणार आहे. गूळ पूर्ण विरघळला पाहिजे याच्यामध्ये. तर साधारण 2 ते 3 दिवस आपल्याला व्यवस्थित रस तयार होण्यासाठी याचा लागणार आहे. तर हे बघा, 3 दिवसानंतर मी बघते आहे तर अगदी किती सुंदर झालेलं आहे हे लोणचं. गुळामुळे याला मस्त रस सुटलेला आहे आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे. याच्यामध्ये अजिबात आपण कुठलेही मसाले घातलेले नाही, तेल घातलेलं नाही आहे आणि तरीही हे लोणचं वर्षभर छान टिकतं. फक्त पाण्याचा हात लागता कामा नये इतकीच काळजी घ्यायची आहे. छान कोरड्या केलेल्या बरणीत हे भरून ठेवायचं आहे. हे मस्त वर्षभर टिकतं. जास्त प्रमाणात नक्की करून बघा. आणि हे अजिबात मसाले न घातल्यामुळे, हळद बिळद आणि कुठलेही मसाले न घातल्यामुळे हे लोणचं आपल्याला उपवासाला चालू शकतं. आणि लहान मुलं पण हे लोणचं खूप आवडीने खातात, कारण छान आंबट गोड आणि किंचित तिखट असे मस्त स्वाद याचा लागतो. तर नक्की हे उन्हाळ्यात करूनच बघा यावर्षी आणि मला नक्की कळवा की कसं झालं हे लोणचं. तर Janije Yadnyakaramच्या अशा चटकदार रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. बाय, भेटू पुढच्या भागात. नमस्कार.